हाय हॅलो फ्रेंड्स, आज आपण एक नवीन रोटीचा प्रकार पाहणार आहोत. मी यूट्यूबवरून शिकलेली आहे. साहित्य इथं दिलेलं आहे कसं घ्यायचं आहे ते. आणि कृती छान मळून घ्यायचं, आपण रेग्युलर कणिकसारखं मळून घ्या छान. आणि कृती मात्र रोटी करताना या प्रकारेच करायची. मी आधी गोळे करून घेते सगळ्या, किती करायच्या त्या 8 रोट्या माझ्या एकूण झालेल्या होत्या. आणि हे असं लाटायची छोटीशी पोळी आपण घडी घालतो त्याच्याऐवजी ह्या अशा प्रकारे करायची. मधून कट मारून असं रोल करून घ्यायचा, मग तो रोल असं तसाच हे करून प्रेस करून अशा प्रकारे लाटायची. ती बटर रोटी केलेली होती त्या लोकांनी, माझ्याकडे बटर शिल्लक नव्हतं आणि आवडत पण नाही आमच्यात बटर रोटी, म्हणून मी काही केलेली नाही आहे. साध्या तेलावरच आपलं रेग्युलर भाजलेली आहे. 2 चपातीच्या एक गोळा करून ही केलेली आहे. म्हणजे त्यांचा ते माझ्या गोळ्यापेक्षा त्यांचा गोळा मोठा होता. त्यांचा पॅन पण वेगळ्या प्रकारचा होता, म्हणजे वाफवून त्यांनी ती भाजलेली रोटी. आणि मी म्हणजे साधी आपली रेग्युलर चपाती भाजतो तशीच भाजलेली. तेलात जास्त असे डाग काळपट अशी होऊ द्यायची नाही, जास्त डाग पाडायचे नाहीत, पण एकदम मंद आचेवर छान अशी भाजून घ्यायची. शेवटी मैदा येतो. आणि रोटी खूप छान होती ह्याची, स्मूथ, एकदम स्मूथ होती रोटी. मटण, पनीर किंवा अदर कोणतीही भाजी असेल त्याच्याबरोबर ही बघा आता किती छान झाली, कोणत्याही भाजीबरोबर छान लागते. प्रवासात न्यायला एक नंबर रोटी आहे. मी पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे, आमच्या घरच्यांना खूपच आवडलेली आहे ही रोटी. Thanks त्या रेस्टॉरंटचं. चुकून तो व्हिडिओ माझ्या पुढ्यात आला, ते बघितलं, मी शिकले आणि म्हणजे घरच्यांना एक खूप आवडली रोटी. माझ्या वैभवीला मेन म्हणजे जास्त आवडली. ती एक चपातीच्या वरती खात नाही, पण ह्या 2 चपातीची एक रोटी अशा तिनं 2 रोट्या खाल्लेल्या. त्यामुळं ती आता नॉनव्हेजच्या वेळेस किंवा पनीरच्या वेळेस हाच बेत ठरलेला आहे.